नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची खबर आहे. जो मे महिन्याचा हप्ता आहे तुमच्या अकाउंटला अजून जमा झालेला नसेल तर लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्याची तारीख सुद्धा फिक्स झाली आहे. आदिवासी जो विभाग आहे त्या आदिवासी विभागाकडून 35 कोटी रुपयांची मंजुरी सुद्धा शासनाला भेटलेली आहे आणि लवकरच आता लाडक्या बहिणीचा जो मे महिन्याचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आदिवासी विभाग यांनी पुढे येऊन आदिवासी विभागाने मंजुरी दिलेली आहे की त्यांच्या निधीतून 35 कोटी रुपये लाडक्या बहिणी योजनेसाठी देण्यात येणार आहे आणि त्यासाठी मंजुरी सुद्धा भेटलेली आहे. जे लाडक्या बहिणीचे आतापर्यंत आता हप्ते होते ते का थकीत राहिलेले होते की निधी उपलब्ध नव्हता आणि आदिवासी विभागाकडून आता ही मंजुरी भेटलेली आहे. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये भेटणार आहे. मे महिन्याचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो 29, 30, 31 या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. तर लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहेत ते कोणकोणत्या लाडक्या बहीण अशा आहेत की ज्यांना लाडक्या बहिणीचे 1500 रुपये त्यांच्या अकाउंटला दर महिन्याला येतात, अशा कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना फक्त लाडक्या बहिणीचे 500 रुपये येतात आणि अशा कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा कोणताही पैसे भेटलेले नाहीये. अशा सगळ्या लाडक्या बहिणींनी कमेंट करा, नक्की आपल्याला समजेल की कोणकोणत्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत या योजनेचा लाभ भेटला, किती लाडक्या बहिणी आहेत का त्यांना फक्त 500 रुपये भेटतात आणि किती लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना आतापर्यंत या योजनेचा कुठलाही कसलाही लाभ भेटला नाही. या सगळ्यांनी कमेंट करा. म्हणजे ज्यांना लाभ भेटला नाही अशा किती महिला आहेत ते आपल्याला समजेल आणि किती महिलांना 500 रुपये भेटतात. 500 रुपये लाडक्या बहिणींना अशा लाडक्या बहिणींना भेटतात की ज्यांचा PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी या दोन्ही हप्त्यां ज्यांना भेटतात, म्हणजे ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी यांचा हप्ता भेटतो. अशा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये शासन आता फक्त दर महिन्याला 500 रुपये टाकणार आहेत आणि ज्यांच्या नावावर शेती वगैरे नाही अशा सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये शासन 1500 रुपये 1500 रुपये त्यांच्या अकाउंटला येणार आहेत. तुम्हाला मे पर्यंत किती हप्ते शासनाने दिले, आतापर्यंत तुम्हाला सगळे हप्ते भेटले का, कोणकोणत्या लाडक्या बहिणी या लाडक्या बहिणी योजनेतून सुटल्या, असे सगळ्यांची तुम्ही नक्की कमेंट करा. अशाच नवनवीन योजनेची माहिती आपण तुम्हाला देत असतो, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.